जोपर्यंत इचलकरंजी शहराला मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत इचलकरंजीत कोणत्याही मंत्र्यांना येऊ देणार नाही असा निर्णय इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या बैठकीत घेण्यात आला. याबाबतची माहिती योजनेच्या तांत्रिक समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना दिली असल्याचं सांगितलं.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं तांत्रिक मंजुरी दिल्यानंतर राज्य शासनानं इचलकरंजीला दूधगंगा नदीतून सुळकूड पाणी योजनेला मंजुरी दिली आहे. या योजनेसाठी एकशे साठ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर असून योजनेच्या अंमलबजावणीचं काम टेंडरच्या अंतिम टप्प्यावर आहे. सुळकूड योजनेला दूधगंगा नदीकाठच्या नागरिकांचा विरोध होत असल्यानं मुख्यमंत्र्यांनी एक मार्च दोन हजार चोवीसला बैठक घेतली. त्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त झाली. त्या समितीनं एका महिन्यात अहवाल देण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांना दिले होते. या संदर्भात केवळ सूचना आणि हरकतीच घेतल्या असून अठ्ठावीस मे आणि चार जुलैला ठरलेल्या समितीच्या बैठका रद्द झाल्या. त्यानंतर पंचवीस जुलैला बैठक झाली, पण कोणताही निर्णय झाला नाही. केवळ राजकीय सोयीसाठी सुळकूड योजनेच्या अंमलबजावणीबद्दल चालढकल होत असल्याचा कृती समितीचा दावा आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीसाठी आवश्यक सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीबाबत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत इचलकरंजीत कोणत्याही मंत्र्यांना येऊ देणार नाही असा निर्णय घेण्यात आलाय. सुळकूड योजनेच्या अंमलबजावणीसाठीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य शासनाला पाठवावा आणि शासनानं तातडीनं योजनेची अंमलबजावणी करावी अशी मागणी कृती समितीनं केली आहे. या बैठकीला समितीचे समन्वयक प्रताप होगाडे, मदन कारंडे, शशांक बावस्कर, राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, अभिजित पटवा, सदा मलाबादे, सुनील बारवाडे, विजय जगताप, प्रताप पाटील, बजरंग लोणारी, सुषमा साळुंखे, राहुल सातपुते उपस्थित होते.